अंबरनाथमध्ये चारचाकी वाहनाला साईड देण्याच्या वादातून दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. पूर्वेच्या बारकूपाडा परिसरात शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली असून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहन चालवत असलेल्या याच परिसरातील एका माजी नगरसेविकेच्या मुलीचा स्थानिक रहिवाशांसोबत किरकोळ वाद झाला. त्यानंतर ही तरुणी तिथून निघून गेल्यानंतर काही तरुणांनी हातात तलवार कोयते घेऊन वाद झालेल्या घटनास्थळी येत ज्यांच्याशी तरुणीचा वाद झाला त्यांच्यावर हल्ला केला. शस्त्रधारी हल्लेखोर तरुणांचा स्थानिकांनी प्रतिकार करत त्यांना चोप देत पिटाळून लावलं. यानंतर संतप्त झालेल्या जमावाने माजी नगरसेविकेच्या घरावर देखील दगडफेक केल्याचा आरोप आहे. या हल्ल्यामध्ये दोन ते तीन जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
सर, माझं नाव महेश अ, राजपूत आहे. मी जरा इथून येताना ती अनिता भोईरचा पो- अनिता भोईर ती आपल्या वार्डची नाही आहे, ते पलीकडच्या वार्डची आहे. पण अ, मी जरा जाताना त्याची पोरीने डायरेक्ट माझ्या अंगावर गाडी टाकली आणि मी विचारायला गेलो तर डायरेक्ट ते शिव्या द्यायला लागले. मग आमच्या इथल्या तु- दोन चार बाया बोलायला लागले, शिव्या का देतात? तेवढं झालं, मग मग तेवढं झालं, मी तिथून घरा घरी गेलो. मग माझा भाऊ आला, तो बोलतो काय झालं? भावाने भावाने सांगितलं असं असं आला. भाऊ भावानं सांगितलं. मी मग दोन मिनिटातच मी घरी गेलो. माझा भाऊ आणि माझा त्या- त्या मित्र बसलेले. गाडी भरून ते सहा पोरं, सहा का आठ जण पोरं होते. सगळ्यांच्या हातात तलवार होते, तलवार होते. एकाच्या माझ्या भावाच्या इथं तलवार त्याने फिरवली एकाने आणि एकाच्या इथं गळ्याच्या इथं त्याने अ, इथं को- कोयता कोयता फिरवला. मग त्यांची गाडी इथंच होती. मा- दोन तीन माणसं त्या दोन तीन माणसं आमच्या पळून गेले, त्यांना सोडवलं कसं पण. एकाचं नाव बा एकाचं नाव बाबू बाबू म्हणून आहे आणि एकाचं नाव एकाचं नाव ओम आहे, तेवढा तो बा- माहिती आहे. आणि एक निलेश भोईर, नानू नानू भोईर नानू भोईर ते तीन मला माहिती आहे. आणि बाकी जे आहे ते भैये आहेत, भैया त्यांच्यावरती जीवनावर होतात. आई आणि त्या भोईर आमच्याकडे पडीकडे जाते, त्यांच्या जीवनावर होतात. आणि मोका त्याच्यावर मोका आहे, पहिला पण लागलाय आहे बाबूवर. तो आता तलवार गाडीमध्ये घेऊन फिरतोय, बिंदास दादागिरी करतो आणि धमकी देतो, डायरेक्ट रस्त्यावर धमकी देतो. आता तक्रार केली, आता साहेबांना सांगितले, पण आमची डायरेक्ट यांची अजून उचलली नाही. आमच्या पोरांचं अजून पण रक्त चालू आहे, मेडिकल चेकअप पण चालू आहे, मेडिकल चेकअप पण चालू आहे, अजून त्यांचे यांचे नाही उ- उचलली. आणि त्याच्यामध्ये तीन जण जखमी आहे. एकाला इथं इथं लागले, अ, ग- गळ्यावर लागले, एकाला इथं अ, त- हे लागले, तलवार लागले, एकाला हाताला जास्त नाही झाले, म्हणजे थोडं लागले, त्यानंतर सोबत होता म्हणून.
साहेब, आम्ही.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र भरदिवसा हातात तलवार कोयते घेऊन हल्ला झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी शुक्रवारी रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपी कुणाल बाबरे, प्रशांत भोईर, ओम आणि इतर चार ते पाच अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
नमस्कार. अंबरनाथ अ, शहरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील बारकूपाडा या ठिकाणी काल संध्याकाळच्या वेळेस दोन गटामध्ये हाणामारीचा प्रकार झालेला आहे. त्यामध्ये अ, एक महिला फोर व्हीलर घेऊन रस्त्याने जात असताना रस्त्यावर अडचण झाल्यामुळे त्यांनी कोणाला तरी टोकलं होतं. त्या टोकण्याच्या याच्यावरनं सदरचा प्रकार झालेला आहे. त्यामध्ये त्या अनुषंगानं शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. आरोपीचा शोध घेऊन त्यांची अटकेची कारवाई चालू आहे. त्या अनुषंगानं पुढील कारवाई पोलीस तपास करत आहेत. एकूण तीन नावं निष्पन्न आहेत आणि इतर चार ते पाच आरोपी असे यांच्यावर गुन्हा दाखल.